की 27 तारखेची दादांची ही सभा 17 तारखेच्या सभेच्या उत्तराची नाही, तर बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेची सेवा करण्याच्या उत्तरदायित्वाची सभा. उत्तरदायित्व काय? 17 तारखेच्या सभेत सांगितलं की या जिल्ह्याने आदरणीय साहेबांवरती फार प्रेम केलं, प्रेम केलं, पण त्या प्रेमाच्या पोटी या जिल्ह्याला साहेबांनी काय दिलं हा प्रश्न चिन्ह आहे. आणि बीड जिल्ह्याचा दुष्काळ कायम मिटवण्यासाठीची सभा आहे. त्याच्यासाठी आपण सगळेजण आलात ना? त्याच्यासाठी आलात का नाही? आजच्या या ऐतिहासिक सभेला इथं उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री, माझं सर्वस्व आदरणीय दादा, व्यासपीठावर उपस्थित कदाचित सर्व मान्यवरांमध्ये मी लहान असल्यामुळं आणि वेळेचं भान दादांना जास्त असल्यामुळं सर्व मान्यवरांची नावं न घेता मी सर्व मान्यवरांची क्षमा मागतो. आणि आजच्या या विराट सभेला इथं उपस्थित माझ्या बीड जिल्ह्यातील मायबाप जनतेचं इथं नतमस्तक होऊन वंदन करतो. आजच्या या बीड जिल्ह्याच्या सभेची सुरुवात कशी करावी, कुठून करावी, ज्यावेळेस 27 तारीख ठरली त्या दिवसापासून उजवीकडून जे बोलायले तुमच्या प्रत्येकाच्या घरात येऊन मी भाषण ऐकतो, पण आत्ता जरा तुम्ही थांबा.
मला अनेक जणांनी विचारलं की बीड जिल्ह्यातल्या या मातीतली ही तुमची 27 तारखेची सभा 17 तारखेला झालेल्या सभेचं उत्तर आहे का? मी नम्रपणाने माझ्या सर्व पत्रकार बांधवांना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माझ्या सर्व सहकाऱ्यांना, माझ्या गावातल्या प्रत्येक व्यक्तीला सांगितलं की 27 तारखेची दादांची ही सभा 17 तारखेच्या सभेच्या उत्तराची नाही, तर बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेची सेवा करण्याच्या उत्तरदायित्वाची सभा. आपल्यापैकी किती जणाला उत्तरदायित्व कळालं? उत्तरदायित्व काय? 17 तारखेच्या सभेत सांगितलं की या जिल्ह्याने आदरणीय साहेबांवरती फार प्रेम केलं, प्रेम केलं, पण त्या प्रेमाच्या पोटी या जिल्ह्याला साहेबांनी काय दिलं हा प्रश्न चिन्ह आहे. पण साहेबांचं उत्तरदायित्व विकासाच्या माध्यमातून आजपर्यंत बीड जिल्ह्याला जर कुणी दिलं असेल तर ते आदरणीय अजित दादांनी दिलं. म्हणून ही सभा उत्तराची नाही, उत्तरदायित्वाची सभा आहे. साहेबांच्या उत्तरदायित्व आणि ह्या जनतेच्या सेवेच्या माध्यमातून, म्हणून या सभेला उत्तराची सभा मी म्हणला नाही. आमच्या बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेला काय पाहिजे म्हणून ही बीड जिल्ह्याची सभा बीड जिल्ह्याच्या विकासाची सभा आहे, बीड जिल्ह्याच्या अस्मितेची सभा आहे, बीड जिल्ह्याच्या सन्मानाची सभा आहे आणि बीड जिल्ह्याचा दुष्काळ कायम मिटवण्यासाठीची सभा आहे. त्याच्यासाठी आपण सगळेजण आलात ना? त्याच्यासाठी आलात का नाही? आवाज दिल्लीत गेला पाहिजे.